शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार गुरुवार 17 एप्रिल 2025 रोजीचे आम्ही तुम्हाला धरणगाव तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतो आहे. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, हा बैल बाजारमध्ये जास्त करून म्हणजे माळवी, गावठी, गावरान या जाती या बैलजोड्या जास्त आलेल्या असतात. तर आज तुम्हाला मी बापू धनगर, विक्की धनगर व मयूर धनगर यांच्या दावणीतील संपूर्ण जोड्यांची माहिती दाखवणार आहे व व्यवहारबाजी कशी होते त्यांच्या दावणीला मी तुम्हाला ते दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. जर खरेदी करायची असेल तर त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे घेऊ आणि डिस्क्रिप्शनला टाकू आणि त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून सण म्हणजे बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. चला मग बघू आता त्यांच्या दावणीतील नवीन धमाल. मित्रांनो, ही जोडचा व्यवहार वगैरे चालू आहे. बापू सेठ धनगर धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे मोठे व्यापारी आहे. पाहू शकता तुम्ही, जोगड जोड वगैरे एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. 57,000 रुपयाला मांग वगैरे लागलेली शेतकऱ्यांनी मागितलेलं आहे बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील. बघू आता व्यवहारमध्ये काय करतं. पाहू शकता मित्रांनो तुम्ही, जोड एकच नंबर अशी क्वालिटीची.
अरे 58 आणि 60 नको आप्पा लेना होते तर.
बघू शकता मित्रांनो.
अरे देख नाही आतमध्ये सर. बस.
59 ना दे.
हो.
59 ना.
59 ना 60 ना. 85,000.
60,000 रुपयापर्यंत मागताय शेतकरी मित्रांनो जोडला. पाहू शकता तुम्ही, जोड एकच नंबर अशी क्वालिटीची आहे.
दादा, 60 ना मागा ना, काय करायचं?
अरे तुम्ही 85 ना असं नको सांगू द्यावा ना. या 5,000 गोरा टोप.
मग 65 ना टाकून.
नाही रामनाला काही. हा?
हो, नाही ना.
हे काय?
नाही, नाही, नाही.
अरे मग अजून दलाल्या करा रवींद्र दादा राहील. हा, जाऊ.
नाही हो, नाही ना.
या 5,000 रुपये गोरा टोप करून नाही का म्हणे?
नाही हो, मी देत नाही ना, नाही ना.
नाही, पण मर्जी.
अरे तू नेमन माग, धान्य किंमत 1.40 ना द्यावा आणि.
कोणाच भाऊ? पाहिजे नाही मागले पैसा दांडा करतो.
आठला येत ना नाना.
आठ काल पैसा दे, दस मागले पैसा दे. पैसा पाहिजे बापू हे बरोबर. मग चांगलं काढ. 5 नाही आमचा काढ दादा होतो. देखले.
हा, दात देखील ना. काही घर बी पैसे घ्यात, घरून सुद्धा भरलंय सुद्धा आपण दिले. देखा दादा, आडे त्या मऊ काय आणणार रात गॅरंटी लिहिली तुला इसा.
अरे इमल काय काय माणूस जातो लाल होऊन जातो त्याचं बैल आहे.
मागणार आता दादा 50.
50 ना मागत नाही, कमी मागत. तुम्ही नाही कोकर का हो काय दिले कोकर मुंडाना माल उतरले ना ते सब मागितले का ना 50 आणि 55.
ते मांगरे बोलू मागायला 10 रुपयांना मागायला सांगा दे भाऊले.
मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जोड वगैरेचा व्यवहार वगैरे चालू आहे. 50,000पर्यंत मागताय शेतकरी. पहिल्या अगोदरच ही जोडला म्हणजे 60,000पर्यंत मागितले गेलेले होते. पाहू शकता, जोडच एकच नंबर अशी क्वालिटीची आहे मित्रांनो.
त्या कोराचे नाही बाजी बाजी फिरो हे तो
जोड बघा, पारखा, त्याच्यानंतर खरेदीला आहे मित्रांनो.
मुंडा कोकर मुंडा नावर काही का?
बोल, लेना है मग काय चालाय का?
पैसा
पैसा 8 किलो.
आता कितला द्यायचा?
आता 10,000 रुपये.
चला बोला.
50,000 रुपये.
90,000.
सहा सहा येत बाबा, त्या काही शिंगडा पडेल नाही.
55,000 रुपये दे.
हात पाय दे केले बोलतो.
55,000 रुपये दे.
द्या द्या.
हात पाय.
मग
85.
लेवा देवा निमन सांग. दे नको दे, म्हणून कमी 60 ला सोड.
बर तिथला काही का सावकारी बदल ना बा, दे नको दे कोणती.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, जोडला मागितले गेलेले चोपडा आपला धरणगाव तालुक्यातील शेतकरी होते, त्यांनी 60,000पर्यंत मागितले गेले. 60, 55, 45पासून सुरुवात होती, म्हणजे लास्ट म्हणजे 60,000च्या एंडिंगला आले होते ही जोडच्या जोडला ती मागण्यामध्ये. आता ही जोड त्यांना म्हणजे यांना द्यायची 65,000पर्यंत फायनल द्यायची. जर ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसं त्यांचा मोबाईल नंबर आपण आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेला असतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. मापाला थोडी छोटी आहे पण मीडियम साईजची आहे, चांगली जोड आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही. आता कसं आहे, तेजी असल्यामुळे 90,000, 95,000, 1 लाखाची सांगायचा रेट असतो मित्रांनो. शेतकरी समक्ष आल्यावर म्हणजे होऊन जातं कमी जास्त वगैरे. पाहू शकता तुम्ही, बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील तुम्हाला मी संपूर्ण बैलजोडा दाखवतोय. या संपूर्ण बैलजोड्यांची मित्रांनो आपण आता माहितगिरी घेणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, व्हिडिओ खूप छान होणार मित्रांनो. धरणगाव तालुक्यातील प्रख्यात असे मोठे व्यापारी आहे बापू सेठ धनगर यांच्या दावणीला म्हणजे 8 दिवस बैलजोडी हाकलून पैसे वगैरे असतात मित्रांनो. जोड बघा तुम्ही, संपूर्ण जोड त्यांच्या दावणीला असतात, कारण की या वेळेला त्यांच्या दावणीला म्हणजे बैल वगैरे खूप कमी आलेले आहे. नाही तर त्यांच्या दावणीला म्हणजे जागा नसतं म्हणजे बांधायला, खूप मोठा एकदम जलसा असतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही जोड वगैरे. या जोडला आता मागताय मित्रांनो शेतकरी वगैरे. पुढे काय होतं आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. बघू शकता तुम्ही जोड वगैरे. तर मित्रांनो, बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोडीच्या सौदेबाजी दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही.
दोनशे की सांग द्या, 1 रुपया द्या.
जोड बघा मित्रांनो, जोड पूर्ण एकच सारखी जोड आहे, एक नंबर क्वालिटीची जोड आहे, पूर्ण पूर्ण डायरेक्ट घोड्यासारखी जोड आहे मित्रांनो. तर बघू मित्रांनो, बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील बैलजोडीच्या व्यवहारामध्ये काय करतात आता.
हो, बैल पण पटरी नाही म्हणजे रे. हा, अरे भाऊ.
चला बोला.
हा. दावणी रे, कुठल्या कुठल्या आहेत बैल? म्हणजे बैल कुठल्या कुठल्या आहेत? तर बोला वाकडा ना जरी संतर करा मग.
बोला.
त्या पडेल का वाटत ना, त्याला आपले.
हा, बस ठीक बोला भाऊ.
पहिलं बदला.
हा.
61,000. आणि तुम्ही कडे तिच्या बोला ना हो. तुम्ही चड्डी जोडायला पाहिजे म्हणे, तुम्ही चड्डी जोडायला पाहिजे.
डायरेक्ट बॉम्ब.
तुम्ही नाव ठेवू भलाई संध्या ना तो बैला रान काही बी बैला तो कोण नाही नाड बांधावा ना.
भाऊ, भरोसा आहे ना? हा, बस. तू अनाडी नाही ना मग.
अरे हा, पण 57,000.
81 नाही.
रात्या नको तो बापू.
हो बापरे.
हा.
या गोरा बापू, या 100 नोटे नाही देऊ नको.
गोरा दिला पैसा काय गोरा तुला थोडी पैसा दिला सामनेवाला.
आणि हा आगला एक गोरा आहे, गलत नाही येत आणि कवय बी पैसा बांधणार आहे त्या.
मग बरं, एकाला बोला काय आहे ते.
ठीक आहे ना.
हा.
80.
80 75 सांगितलं का शोधा.
नाही, 70 नको जाऊ.
बोल बापू का.
तुम्ही नजर चुरा नको मागू बापू.
तो पण काम नाही.
एक बैल भेटला आणि अरे दोन बैल बी मला असं वापस घ्यायला नाही.
असं थोडी आहे.
90,000 किंमत आहे ना, आता एवढा जवळ बैल
काय आहे
हा, सांगू दे मग.
होतो ना गंजर मांग मागून काय राग नाही.
तरी बी असं मागच.
अरे दादा, कोठे भेटतोय बापू आपल्याकडे?
माग नको करू आता बाबू, नंबर करले.
अरे दादा, मला तरी भेटेल हो तुमच्या जागा ले जा गोरा.
ये रे बापू भाऊ.
ये ना बापू गोरा रे.
गोरा ले जा तुम्ही, पुन्हा म्हणले पटेल तिथला द्या भले.
आपण तू एकच ठेपा देणार भाऊ, काय आहे हा.
हा, 75,000 आहे बाबा. गले गले लाव.
75,000 कोण
या मला नको देऊ, या पुराण वय ना त्या डांगरा बैल काय लिजा ना तुम्ही.
कुठे भेटते तू गैरा काका तुला जमाना बाबा कोणता जॉब नाही बाय.
तुला माणूस बोलत नाही. हा,
नाही, हा असं का मग.
देखा तो आता काय चाळीस
हा.
तुला माणूस बोलत नाही ते पाहिजे.
मी काय जोडी थोडी.
तुम्हाला किती साडे काल मग टेन्शन नाही घ्या तुम्ही. हा?
राम राम.
बरं.
बरोबर सर्व शाळा.
मी तर मागे टाकेल मग त्यांनी 70,000, ते असं थोडी आहे.
बोल बोल ना दोन.
60 नाही ते जाऊ दे, मोड आपला दे रे बाबा, ठोक.
बापू द्या 75 जाऊ द्या आणि 70 जाऊ द्या, 65,000 तुम्ही व्यवहार करा सामने
ठोक आता काही ते कोण. नाही हो, 65 नाही.
बरं, 73 ना.
60,000. नाही.
हा, 71 ना, 61 बस हो.
इकडे ये वैर वैर.
याले 61,000 मध्ये.
61 ना, 65 ना, 65 रुपये दिसत नाही बापू.
आज तो लेणार नाही
या गोरा पुरा बाजार दे घे, उसा डांगरा नाही द्या. हा, उसा डांगरा, उसा डांगरा नाही आहे.
पैसा पैसा 2-3 हजार.
तो विकणार
अरे नाव लेणे.
भाऊ नाही ना, माल बी भेटेल नाही दादा, 1000 2,000 चोर.
हा, फर्स्ट टाइम स्वतः मोरेल मी पहिले
बापू देत बापू रे.
बैल लिजा ना गोरा, माल बी जालना ना, तो काही डांगरा बैला नाही जालना ना.
काय रे भाऊ?
हा, माल बी जा वरी ना, दाणा बी जालना ना तू.
नाही रे भाऊ, मी सांगता तो बी काय अनाडी, तो बी काय आज तो.
61,000 सांगत ना काका ना.
61 ना, 65 ना, मी करता
अरे मी सांगता करावा असं ना, उलट बोला थोडी नका फेका तुम्हाला नाव मी या शिकता नाही हो
नाही ना.
काय यार बापू रे, काय टाइमपास करा.
उभाडे कोण ऐकतो?
भरण नाही
सांगावा ना मग.
हा, 60,000 मागा.
तू त्याचा जाय तू काम करा, आम्ही इकडे सुद्धा.
नाही, तो पाहिजे तो गाय खाते दोन गाय.
बापू रे.
काय रे दादा?
नाही रे दादा, खरेदी नाही ना, नाही ना, नाही ना राजू,
तो काय
सोड काय दलाली कोणी 10 देण्यात का 2,000 देणार आम्ही.
काय नाही ना बोल.
सामनेवाला मान मी ठेवा, तुम्ही बी ठेवायला पाहिजे ना.
राजू, राजू नाही ना, आपण नाही करावं नाही जाऊ.
मग मी काय होतो आज 2,000.
नाही
पुढे जाऊ दे, आडे कर मानते ना जाऊ दे, कुठे येणार नाही आमना तंग करते तो बी.
हो राजू का बैल ना कोणी बापू त्याच्या पाच होणार राजू आणि सांगा केसायचा डायर एक शब्द बोल नका जा आधी ठोका.
हा हा
बोला जाऊ दलाल लागी बरं.
जाऊ.
मान नवरा नाही ऐकणारा.
तर शेतकरी मित्रांनो, व्यवहार वगैरे झालेला आहे जोडीचा. बघू शकता तुम्ही, 66,000 रुपयामध्ये फायनल. नमस्कार गणेश भाऊ, कितीला दिली जोड गणेश भाऊ? 65,000 रुपयाला दिली आहे का? शेतकरीला दिली आहे का? असं आहे का? तर दादा, नाव काय तुमचं?
सुरेश सुदाम जोगी.
राहणार कुठले? पारदेचे का तुम्ही दादा?
पारदी.
पारदेचे. नाव काय तुमचं?
जितेंद्र प्रकाश पाटील.
तुमचे दादा? असं आहे का? व्यवहार वगैरे आवडला आहे तुम्हाला 66,000मध्ये? तर गॅरंटी काय दिली तुम्ही दादा? गाडी व खर्ची मार्क्या बशाची संपूर्ण गॅरंटी दिली आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील बैलजोडीचा व्यवहार वगैरे घडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोडचा पण व्यवहारमध्ये गंमत झालेली आहे. बघू शकता, एकच नंबर अशी क्वालिटीची जोडी आहे. जोड बघा, पारखा, त्याच्यानंतर खरेदी करा मित्रांनो. जोड पूर्ण एकदम घोड्यासारखी तेज आहे आणि मोठ्या मापाची जोडी मित्रांनो. तर मित्रांनो, जोड बघा, एकच नंबर अशी क्वालिटीची आहे. जोडची माहिती पण घेणार आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्यवहारमध्ये काय होतं काय नाही. नमस्कार मयूर दादा. नमस्कार मयूर दादा, काय गॅरंटी आहे बैलजोडीची?
नमस्कार दा. बैलांची मार्क्या पाट्या ऊस पट्या मला
संपूर्ण गॅरंटी भेटेल का? दाताला कशी आहे आणि दात दाखवा बरं का एक मिनिट.
दाताला करदा दे.
तर शेतकरी मित्रांनो, दात वगैरे पाहू शकता तुम्ही. शेतकरी म्हणजे खास म्हणजे दातांवरच बैलजोडी वगैरे पारखतो. बरोबर. दाताला करदा द्या.
आताच बारे करदा दे.
हा सर, किंमत काय लावली हिची?
हा, त्यांच्या सांगे भाऊ किंमत.
किंमत काय लावली आहे?
बोला.
किंमत काय लावली दादा हिची विक्री दादा? 1,30,000 का? मागितलं कोणी मार्केटला?
85 पर्यंत.
85,000पर्यंत मागताय मित्रांनो. बघू शकता. काय माळवी शर्यत का का विक्री दादा?
हो, माळवे शहरा ओरिजिनल.
माळवी शर्यत जातीची आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची बैलजोडी आणि धरणगाव तालुक्यात म्हणजे आज तर डायरेक्ट जलसा चालू आहे. म्हणजे बापू सेठ धनगर यांच्या दावणीतील बैलजोडीच्या बघू शकता, जोड बघा, एकच नंबर क्वालिटीची आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग आता जय खानदेश, जय किसान शेतकरी.